नाशिक शिक्षक मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर दराडे विजयी झाले. अतिशय चुरशीच्या आणि गैरप्रकारांमुळे वादग्रस्त ठरलेली नाशिक शिक्षक मतदारसंघाची जागा शिंदे गटाने राखली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर दराडे नऊ हजार दोनशे चार मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचा पराभव केला. बहुचर्चित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संदीप गुळवे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आमदार दराडे यांना सव्वीस हजार चारशे शहात्तर मते मिळाली. अपक्ष विवेक कोल्हे यांना सतरा हजार तीनशे बहात्तर मते मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे संदीप गुळवे यांना सोळा हजार दोनशे ऐंशी मते मिळाली. आमदार दराडे नऊ हजार दोनशे चार मताधिक्याने विजयी झाले. या निवडणुकीत आमदार किशोर दराडे विरुद्ध विवेक कोल्हे अशी लढत होती. ती शेवटपर्यंत कायम राहिली. मतदानातूनही तेच दिसून आले. मात्र, मराठा विद्या प्रसारक संस्थेचा सक्रिय पाठिंबा असलेल्या संदीप गुळवे यांची फजिती झाली. ऐनवेळी पक्षांतर करूनही त्यांच्या हाती फारसे काही लागले नाही. या निवडणुकीत आमदार किशोर दराडे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. यापूर्वी ते शिवसेना ठाकरे गटाच्या पाठिंब्यावर अपक्ष आमदार होते. यंदा ते शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आहेत. या निवडणुकीत त्यांच्यावर पैसे वाटपाचे आरोप विरोधकांनी केले होते. ही निवडणूक सुरुवातीपासून विशेष चर्चेचा भाग बनली होती. यामध्ये आमदार दराडे यांच्या संस्थेतील आणि अपक्ष उमेदवार कोल्हे यांच्याशी नाम साधर्म्य असलेले दोन उमेदवार रिंगणात होते. मात्र, ते फारसा प्रभाव टाकू शकले नाहीत. संदीप गुळवे यांच्याशी नाम साधर्म्य असलेले दोन उमेदवार होते. त्यांचाही फारसा परिणाम झाला नाही. या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री शिंदे स्वतः मतदारसंघात.
पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढे मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून सहा वर्ष काम करणार आहोत.
साधारण.
मानतो, विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ I D असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहे आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.